आता खूप भूक लागली आहे.
सुकलेले चेहरे, भाजी, पनीर, डाळ. दहा हजार त्यांनी. आता आम्ही नरसिंह नरसिंहवाडीला पोहोचलोय. फर्स्ट टाइम आले मी इथे. जेवढी ठिकाणं बघितली तेवढी सगळी फर्स्ट टाइम बघितले. चला जाऊ. अर्धे पुढे गेले, अर्धे मागे आहेत. चल प्रांजल, मज्जा येते ना?
हो.
कालपर्यंत फिरत होतो तर आम्हाला नुसती लस्सीच दिसत होती सगळ्यांना आणि आता इथे आलो तर इथे पूर्णपणे सगळी मिठाईची दुकानं आहेत, रबडी, बासुंदी सगळं तेच आहे. आणि आता आम्ही लाईनीमध्ये उभे आहेत. मला वाटलं लाईन नसेल, पण रविवार आहे, ऑफकोर्स गर्दी असणार आहे, मग लाईनीत उभा आहोत. आता आम्ही इथून घाईत, आम्ही जिथे एवढ्या ठिकाणी गेलो आमची जरा धावपळच असते. चाललोय आता इथे पण आणि मोठं प्रसादालय आहे, पण आम्ही इथे नाही थांबतो, आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललोय. आमच्या कुठे चाललोय दिसेलच. चला पुढे आलोय काहीतरी बघायला, मग आम्हाला काय बघायलाच भेटत नाही कुठे काय. जरा बघतो काहीतरी थोडं. दर्शन करून पेढाच घेतला, कारण का ते होतं स्पेशल कर्दट, पण त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत, पण प्रांजल ड्रायफ्रुट्स खात नाही ना, म्हणून नाही घेतलं. काय बघतेस प्रांजल एवढ्या आवडीने? बदाम बिदाम घेऊन आले, बदाम खातीये.
समझ रहे हो?
बघतोय पण जसं पाहिजे तसं नाही. का बघतोय फायनली काहीतरी बघतोय आम्ही. घेते आणि ही बॅग तुम्ही दिसेलच तुम्हाला परत व्हिडिओमध्ये. चला प्रांजल बघा कशी
आमच्या इकडे सगळी म्हणलीत म्हणून.
भेटल्या आम्हाला, मग नळ्या घेतल्या आम्ही. गेल्या तरी आम्ही चाललो तर पक्का डाऊट मम्मी आम्हाला ओरडेल म्हणून पळतोय आता. चला आम्ही इथून आधी सगळे परत खायला बसले, आता खातोय. निघालोय आम्ही आता. भूक लागले दिसतंय. प्रांजलने बिस्किट घेऊन आलेली खास माझ्यासाठी. Thank you Pranjal. खाऊ आता. ऑलमोस्ट सगळे झोपले तरी. बाकी किती वेळ लागेल अजून पोचायला आपल्याला?
तरी दोन अडीच तास जातील. दोन तास तर मिनिमम जातील.
सुस्तावलेत सगळेच, झोपलेत ऑलमोस्ट, दमल्या. झोपा झोपा, आराम करून घ्या. वाजले आणि आमचा प्रवास अजून पण सुरूच आहे. पुढे आले परत मी as it is.
Oh my God, टॅनिंग होतंय बोलतात.
tanning होते त्यांना म्हणे. बांधून ठेवतो असं कुसकटल्यावानी करायचं नसतं, बांधून ठेवायचं.
काय बांधून ठेवतात?
चार पाच वाजले की आम्ही सोडतो.
टाइम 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 पे होता है वो.
टाइम टाइम पे होता है वो.
हा, सगळ्यांचे चेहरे आता भुकेचेच झालेत.
पिक्चर की भाषा.
सगळे खूप भूक लागली, खूप म्हणजे खूप भूक लागली.
ह्यांना तर खूपच भूक लागली. मागाशी पण हे बोलले आपले
कधी यायचं तर पनीर क्रिस्पी, कधी यायचं काय?
कधी यायचं पनीर क्रिस्पी, पनीर टिक्का मसाला, नान,
बस बस, वडापाव भेटत तरी आपल्या नशिबात.
खूपच
बटर रोटी, बटर रोटी, जिरा राईस, बिर्याणी.
अपेक्षा खूपच वाढतात आता इथे बाबा.
बस बस दिका, बस. डोळ्या पोटाला पाणी सुटायला लागलं आता. तोंडाला नाही, पोटाला.
आणि ह्यांचं तर काहीतरी वेगळंच चालू. काढत काढत पुढे गेली. एक चप्पल ह्यांची, एक चप्पल ती पण उलट्या घातल्यात दोन्ही चप्पला. जाऊ दे. आणि हसताय ते लोक असा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
दमलेत दीदी, दमलेत बिचारे.
जमलं नाहीये, भूक लागली.
हा, जेवल्यानंतर जरा ऍक्टिव्ह होतील, खाल्ल्यानंतर काहीतरी.
इकडे बघा, इकडे बघा, पिंगळीमध्ये मा- जय महाराष्ट्र आहे, जय महाराष्ट्र आहे काय बघा.
कुठे पोहोचलो आता आपण?
आणि काकींचा फोन लॉक झालाय, त्यांना त्यांचा पासवर्डच समजत नाही. हा अवी दादा काय करून ठेवतो, होतच नाही त्यांच्या पासवर्ड. आता ट्राय चालू आहे, करते रहो करते रहो. आराम चालू आहे.
हो.
झोपल्यात का जागे आहेत? आहे जागे आहेत, जागे आहेत.
झालं.
आराम.
ते तिकडे म्हणजे हे जायचंय की
काय डिस्कशन चालू आहे
रोटी का चपाती का भाकरी?
यांचं? म्हणजे
अरे कहना क्या चाहते हो?
मी आम्ही जेव्हापासून तिथून निघालो ना तेव्हापासून यांचं कॉलवर हेच चाललंय, जेवण, जेवणाचं काय, दुपारचं जेवण.
डाळ आणि राईस आणि दोन भाज्या. ह्या पोरी म्हणतायत आम्हाला रोटी खायची, चपाती नको, भाकरी नको. आणि डाळ म्हणजे मी म्हटलं त्यांना साधा राईस पाहिजे का आपला पुलाव राईस पाहिजे का कसा असा म्हणजे शेजवान राईस वगैरे काय ते डिस्कशन चाललंय. म्हणजे कोणता पदार्थ द्यायचा खायला, त्याच्यासाठी मी प्रत्येकाला प्रत्येकाला विचारते तुला काय हा विद्याचा स्पेशल डे आहे, विद्याला तर कोंबडीशिवाय जमतच नाही.
अच्छा, जेवणाचं डिस ओ सेपरेटली जा हे
हा स्वप्नाली आपलं मी आहे ते खाऊ शकते. आणि पोरींचा माझ्या काय काहीही द्या, काहीही तुम्ही द्या.
की सगळ्यांना प्रेमाने विचारतात कोण काय खायचं ते.
आणि आमची मोठी भाभी म्हटली वा तुम्ही खाल ते मी खाईन, बारकी म्हटली मला नाही दिलं तरी चालेल, असं आहे. आणि मधली गँग तर सगळी झोपलेलीच आहे आणि पुढची गँग फक्त पेरूवर आहे, पेरू फक्त पेरू, पुढची गँग फक्त पेरूवर आहे. आणि ड्रायव्हर दादानी तर अजिबात काहीच बोलले नाहीत की मला हे द्या ते द्या, द्याल ते एक घास तेवढाच खातायत आणि आपलं शांत
चालेल. का आपण जेवायला जाणार होतो ना तिथे, कुठे चाललोय गोंदवले बाहेर, तिथे
असा चाललेलं आहे. ऍक्च्युली थोडस पंधरा वीस मिनिटाचं मिसिंग झालंय, त्यामुळं गोंदावल्यामध्ये जाणार होतो, पण थोडस
ते बंद किती वाजता होतं जेवणाचं?
तिथं टायमिंग ऍक्च्युली काहीतरी बारा ते दोन आहे, पण थोडासा आपला प्रवास मागे पुढे झाल्यामुळे तिथं काही जाता येत नाही असं वाटतंय, म्हणजे नाहीच शंभर टक्के नाही. मग आता आपण कुठेतरी हॉटेलवर मस्तपैकी जेवूया आणि पुढच्या प्रवासाला निघूया आपण.
तेच डिस्कशन संपेलच तुम्हाला. चालेल, करा करा डिस्कशन करा. आणि अजून आमच्या जेवणाचे काय वांदे लागलेत, अजून काय हॉटेल वगैरे काय भेटतच नाहीये आणि चेहरे सुकलेत.
खूप भूक लागली. जेवण द्या.
काय बोलू इच्छिते?
काहीच बोलू नाही इच्छिते. I am energy down.
आमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
काव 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 होतोय पोटात.
मला खूप भूक लागली आहे.
काव्या बोलेल काय सकाळपासून मला मम्मी नुसती कुरकुरे वेपर खायला घालती.
तब्येत पण नाही बरी, उलट्या येतात, खाल्लंच नाही सकाळपासून.
खूप आता मी डेड होणार आहे काय.
त्यांचे चेहरे असे झालेत, भूक लागली सगळ्यांना. बघू काय होतं. गेलेत ते लोक आता.
कोणाकडे? त्याच्याकडे भाकरी, चपाती काही तुम्हाला पाहिजे ती दोन, एक भाजी, डाळ भात, पापड, लोणचं वगैरे सगळं.
परत आम्ही जेवायला पण आता पहिले आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि तोपर्यंत जेवण रेडी होईल, मग जेवायला येऊ. तेच गोंधळ गडबड चाललेलं. हे एक विषयांचं बघतायत.
A few moments later.
आणि आम्ही आता दहा मिनिटांचाच रस्ता होतो तिथून. चला आता दाखवते इथे आमचं दर्शन. गर्दी न गर्दी नव्हती, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून शूट तर काय केलं नाही, पण बाहेरून मी तुम्हाला थोडंसं दाखवते. सुकलेले चेहरे, ते नि भक्त निवास आहे, हे पण भक्त निवास आहे आणि ही इथे भक्त निवास आहे आणि इथे लोक आहेत, ही आपली लोकच आहेत. जर फ्रेश जरा सगळे फ्रेश होत आहेत, म्हणजे जरा शांत होतील, जेवायला एनर्जी हवीच. तर आहोत पण सगळं बघत बघत चाललोय, थोडं काय दिसतंय. तर आता आम्ही इथून जेवायला आणि आता मी सर्वांनाच एक टास्क दिलाय, इथून हॉटेलपर्यंत जाईपर्यंत कोणीही बोलणार नाहीये आणि जो बोलणार तो सगळ्यांसमोर येऊन नाचेल आणि जे गाणं जे आम्ही लावू त्याच्यावर त्याला नाचायचंय. आता बघू कोण शांत बसते आणि कोण बोलते. One two three start.
केलं सुरू त्यांनी.
पण आम्ही जेवणाच्या अगोदर गाडीचा पण भूक लागले, मग गाडी पण पॅक फुल व्हायला पाहिजे ना म्हणून थांबलोय. आणि त्यांना सांगितलं शांत बसा, पण कोणीच शांत बसलं नाही, सगळ्या गप्पा मारतायत.
प्रतिबालाजी पण के आहे. इतकी स्वच्छता आणि इतकी ट्रॅफिक असते का नाही, पण मला वाटतं वन टच म्हणून ते एका ठिकाणचं जेवण पण झाले.
चाललोय आणि आम्ही चालत चाललोय कारण का तिथे टाइम लागेल आणि भूक पण सगळ्यांना खूप लागले. मग चला, आणि ऊन असलं डेंजर आहे ना, तापतंय पूर्ण. चलो गोष्टीची वाट बघत होतो, जेवायला आलोय आम्ही. अर्धे इथे बसलोय, अर्धे आतमध्ये बसलोय, पण जेवण अजून आलं नाही. आणि एकदा जेवण आलं का सगळ्यांमध्ये राक्षस घुसणारे, सगळे नॉनस्टॉप जेवणारे. चला तर बाहेर होत आणि इथे आतमध्ये बसले आणि त्यांचं थाली एकेकाची आली आहे. चला त्यांना दाखव. त्यासाठीच तर आली चांगलं.
चव आहे ना, मग जाऊ द्या, खावा आता काय करणार.
भेटेल भेटेल वेट. आम्हाला तर ते तुम्हाला हे दिसतंय तरी आम्हाला तर अजून दिसलं पण नाहीये. झाले पण जेवण येतंय. तुमच्याकडे असं कोण आलं असतं जेवायला, म्हणजे अर्जंट एक तासामध्ये, तर तुम्ही काय बोल केलं असतं जेवायला त्यांना? तुम्ही त्यांचं आलंय आणि ताट यांचं पण आलंय, घ्या चला. सांगूच आम्ही जेवल्यावर कसं झालंय जेवण. जेवायला मटकीची भाजी, पनीर, डाळ, चपाती आणि लोणचं या जेवायला.
लोणचं लोणचं.
झालं जेवण? तू जेवली?
हा, मी जेवली.
कसं होतं
छान होतं जेवण. लोणचं
जेवण? ऑलमोस्ट अर्धा झाले, अर्धे जण जेवत आहेत. बसमध्ये विचारू सगळ्यांना कसं होतं जेवण. ते लोक जेवायला बसले ज्यांनी सगळ्यांना वाढलं. आणि दरवेळेस आम्ही कुठे पण हॉटेलला जातो म्हणजे आम्ही आमच्या आता आमची तिसरी ट्रिप असेल, पण आमचं जेवणावरून काय ना काहीतरी असतं. आणि ह्या दोन स्ट्रगल करतातच, बसल्यात त्या जेवायला, त्यांना विचारू.
ड्रायव्हर नाही काय ना काकी? काकी छान झालं जेवण, मस्त पोट भरलं. हा.
जेवते अजून, जेव जेव. बोलत होती मी तुला, तू जेव. पाच पाच वाजत आणि आम्ही तिथून तो निघालो जेवून वगैरे, आणि आता परत थांबलोय.
नाही नाही जमणार नाही का तुरंत
दोन तीन मिनिटं चाललो असेल, काय कारण आहे पुढे जाऊन दाखवते. चला ते बघा का थांबलो.
पुढे रस्त्याचं काम चालू आहे आणि आपली गाडी जाईल का नाही जाईल ते सांगू शकत नाही. बघू आता.
परत दोन स्ट्रगल करणाऱ्या लेडीज गेल्या आहेत. बघू शकता किती मन लावून चालू आहे तिथे. फायनली गाडी हलवायला सांगितली.
ममता.
का असं झाले?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मे ही तर जाके.
मॅटर सॉल्व करून आलेलो आहे आता आम्ही.
पण आज होतंय काय?
तो म्हणतोय तो म्हणतोय आंटी अं, पाच मिनिट रुको. म्हणलं महाराष्ट्रात राहून आंटी म्हणतो तुला आता म्हणलं तर डबऱ्यात घालीन.
शी, मी पण यायला पाहिजे होतं.
आहेत आपल्या फडतरे काकी अध्यक्ष.
ते सांगत होते, पण आता मीच खाली उतरले आणि काकींजवळ आले. इथून बघू आपण हा मॅटर. काकी फुल त्यांना सांगतायतच हलवायला गाडी.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं।
आपली एकच बस होती, पण आता पूर्ण पॅक झालंय गाड्यांनी.
रस्ता झाल्यानंतर आपली गाडी जाऊ दे.
एकदा बर्थडे गर्ल साठी जोरात टाळ्या वाजवा. त्यांनी खूप छान काम केलं म्हणून आपण रस्त्याने चाललोय आता.
रस्ता जाऊ होऊन जायचा, दोन चार गाड्या गेल्यानंतरच बाय कर. जय महाराष्ट्र.
हाच तो माणूस, हाच तो माणूस ज्याला काकींनी धडा शिकवला. ज्याला आणि काव्या खेळतायत. आणि काय खेळतायत?
आम्ही ना आम्ही म्हणजे ना असं गेम खेळतोय वॉटर किंगचा, की जे अ, बोलेल ना वस्तू ते हिला हात लावायचं.
किती वेळात पोचू?
आता एक पाच सहा मिनिटात. हे काय आलंच ना, हे बघ.
आलं आलं.
हे काय स्टार्ट. जयकुमार गोरे.
आता त्यांनी आम्ही शिखर शिंगणापूरला पोहोचलोय आणि मला पहिले वाटत होतं एवढे म्हणजे जेव्हापासून समजलं शिखर शिंगणापूर म्हणजे शनी शिंगणापूर सारखंच आहे, असं काही नाही, हे शंकराचं देवस्थान आहे. चला जाऊ. आणि आता आपल्यासोबत काव्या पण जॉईन झाले, ते तर आपल्यासोबतच आहे. त्यांची आता मैत्री जुळली आहे. चला, आणि वरून मेसेज आलाय, चला पटापट चला. चा पायऱ्या चढून आलो आणि इथूनच लाईन लागले. इथे पण गर्दीच आहे पाया पडायला.
मंदिर मस्त आहे तिथे.
जायला पण सुरुवात केली आम्ही लगेच. आणि आमचं जायचा प्लॅन होता प्रति बालाजी नाही तर प्रति शिर्डी, पण आम्ही नाही जातो कारण का लेट झालाय खूप, डायरेक्ट वेळ झाला. आज सगळेच दमलेत म्हणून आता परतीचा प्रवास. प्रांजल कन्फ्युज झाले, तुम्ही काय खेळायला घेऊ.
काय घेऊ दीदी?
तिचं परत सुरू झालंय आता जाताना रडायचं. दरवेळी ठरलेलं आहे, येताना पण रडत होती, आता जाताना पण रडते. पावणे सात झालेत आणि आता आम्ही इथून निघतोय. असा होता मग आपला सकाळपासूनचा दिवस. मावशीची मागे बडबड चालली, तिला इग्नोर करा. असा होता मग आपला आजचा दिवस दिवसात. आता घरी जायचं आहे, तो छोटाच बनेल कारण का आता झोपतील वगैरे, मग सांगू नाही शकत. मी करेल तसं शूट, जमेल तसं. पण मी हा व्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आता नेक्स्ट पार्टमध्ये बघा आम्ही घरी कसे जातो, तो पण व्लॉग लवकरच येईल. बाय.